इंद्रजितांच्या निजव्रतांता तुझे निदान वेगा दूता करीतो कपी राक्षस घाता त्याची सर्वता नवंचवे.
सज्जनांनो, माय बापांनो, नाथराया परिहार देऊन सांगतात की बाबा, भली नव्हे थट्टा आणि भल्या भल्याशी लाविला पट्टा. हे असणारा अशा प्रकारचा प्रकार असतो की ज्यांना असणारा अहमपणा आलेला आहे, गर्व आलेला आहे, कुणाला? राक्षस असणाऱ्या जातीला. आणि म्हणून त्यांची फजिती ही असणार कुणी नाही कुणी करणारच आहे. ही भविष्यामध्ये असणारी लिहून ठेवलेली असणारी रेगच आहे. आणि मग तो रावण म्हणू लागला, किती असणारे कपट करायचे, किती खोटं बोलायचे, हे ह्यांचं जमतंय. आणि ह्यो ब्रह्मदेवाला म्हणू लागला की तुम्ही म्हणला होता मारुतराया बांधून आणीन असा तुम्ही शब्द दिला होता ना, तो शब्द खरा करा, असा असणाऱ्या ब्रह्मदेवाला रावण म्हणू लागलेला आहे. अशा प्रकारचा असणारा नाथराया तुम्हाला आम्हाला अनुभव सांगू लागलेले आहेत की आपण किती बी असणार खोटं करायचं, पण दुसऱ्यानं उलट खोटं केलं तर त्याला नाव ठेवायची अशी असणारी पद्धत आहे. असं असणार नाथ महाराज म्हणतात ते चालणार नाही बाबांनो. त्याच्यासाठी सत्य वागा, सत्य चाला, सत्य बोला, तर असणार तुमचं काय होईल, सार्थक होईल जीवनाचं, अशा प्रकारे म्हणू लागले.
मीच जाऊनी अशोकवना इंद्रजितांची विवंचना समोर जाणून या मना मग दशनना सांगेना.
त्यावेळेस रावण असणारा ब्रह्मदेवाला म्हणू लागलेला आहे की असणारा तुम्ही जा कुठं, अशोकवनाच्या ठिकाणी, आणि तुम्ही जाऊन त्या असणाऱ्या मारुतीला ब्रह्मपाशामध्ये टाका आणि तुम्ही असणारा तो घेऊन इथपर्यंत या. असा रावण कुणाला सांगू लागला, जो त्यांचा पूर्वज आहे, मोठ्याला काम बारका माणूस सांगू लागलेला आहे. अशा प्रकारची परिस्थिती त्यावेळेस असणार, कारण राजा रावण असणारा ब्रह्मदेवाला म्हणू लागलेला आहे.
इंद्रजित मेला किंवा जित ग्लानी पुसे लंकानाथ वानरे गाजिल भूतम आहो तो गुप्त म्हणे ब्रह्मा.
त्यावेळेस असणारा इंद्रजित मिळालाय का जित आहे, खुश खबर नाही, म्हणजे पत्ताच नाही. आता तो भुयारात आपला मारुतरायाच्या दाट्यानं इकडं सैन्य घायाळ असणारा राजा रावणाला सांगू लागलेला आहे. त्याच्यामुळे असणारा पत्ता नाही, मुदा नाही, काय ठाव नाही, ठिकाणा नाही. त्याच्यासाठी तुम्ही जा आणि काय परिस्थिती आहे ती जाऊन बघा आणि त्या असणाऱ्या वानराला ब्रह्मपाशामध्ये टाकून लंकेपर्यंत आणा, असा ब्रह्मदेवाला त्यावेळेस असणारा राजा रावण म्हणू लागलेला आहे. अशा प्रकारे
ऐसे सांगुनी लंकापती वनाला प्रजापती ब्रह्मा देखुनी मारुती घातले क्षिती लोटांगण.
त्यावेळेस असा राजा रावणानं असणारा ब्रह्मदेवाला सांगितल्या बरोबर ब्रह्मदेव काय केलंय, लगेच असणारे अशोकवनाच्या ठिकाणी आलेले आहे. आल्याच्या नंतर असणार मारुतरायानं त्या ब्रह्मदेवाला बघितल्या बरोबर असणारा मस्तक हे पायावरी वारकरी संतांच्या रामभक्ताच्या चरणी साष्टांग दंडवत तसं असणारे वारकरी एकमेकाला प्रेमान असणार आलिंगन देतात, त्याप्रमाणे साष्टांग दंडवत मारुतरायाने घेतलेला आहे. कारण ब्रह्मदेव म्हणजे सृष्टीची असणारी निर्मिती करणारा देव आहे. अशा प्रकारे मग मारुतरायानं नमन केलं. ज्याचा त्याचा मान असणार त्याला त्याला द्यावा लागतो, अशा प्रकारे शास्त्र सांगू लागलेलं आहे.
कपी पुसे ब्रह्मया प्रती आयशी आवळे आहे चिंती, तुको निरावळांची शक्ती करावी ख्याती लंकेशी.
त्यावेळेस असणारा कपी म्हणू लागलेला आहे, राजा रावणाचं आयुष्य तरी किती किती त्यांना अनाचार करायचा, भ्रष्टाचार करायचा, अशा प्रकारे यांचा असणार कवा संपन असं मारुतराय हा ब्रह्मदेवाला म्हणू लागलेले आहेत. ब्रह्मदेव काय म्हणतात पुढच्या ओळीमध्ये ऐका.
ब्रह्म सांगे हनुमंताची इंद्रजीत तुझे निभयची, लपलाचे वर प्रदेशी मी त्यापाशी जातसे.
त्यावेळेस असणारा काय म्हणू लागला, मारुतरायाच्या धक्क्यानं इंद्रजित असणारा भुयारामध्ये किंवा सावण्यामध्ये किंवा लादणीमध्ये लपलेला आहे. मी काय त्या मारुतरायाला धरल्याशिवाय असणाऱ्या भुयाराच्या बाहेर येऊ शकत नाही. अशा प्रकारे ब्रह्मदेवाला कोण म्हणू लागलेला आहे, इंद्रजित म्हणू लागला. एवढा दरारा असणारा त्या मारुतरायाचा धाक ज्याला म्हणतात तो कोणी घेतला होता, इंद्रजितानं. इंद्रजिताचा पगार असणारा सगळा चुकाचूर असणारा मारुतरायाने करून टाकलेला आहे.